सगळ्यांचं स्वागत. आज डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या 11व्या स्मृतिदिनानिमित्त आपण स्मृती जागर वारसा विवेकाचा हा कार्यक्रम घेऊन, हा सोहळा घेऊन आपण सगळे मिळून तो जागर करणार आहोत. हा कुठल्या संस्थेचा किंवा एकट्याचा नव्हे, कारण विवेक हा प्रत्येक माणसामध्ये असावा यासाठीच डॉक्टर प्रयत्नशील होते आणि आपलाही प्रयत्न तोच आहे, म्हणून इतक्या संख्येने तुम्ही इथे आलायत. कार्यक्रमाची सुरुवात करताना इथे कुठल्याही प्रकारचे लिंबू किंवा हारतुरे असं काही मांडलं जाणार नाही आहे, कारण हे काय राफेल विमान नाही आहे किंवा नवीन संसद नाही आहे. त्यामुळे तसलं काही न करता ज्या राष्ट्रामध्ये असले प्रकार होतात की धर्माला कुठल्या तरी एका सार्वजनिक ठिकाणी आणून एका विशिष्ट धर्मालाच आणलं जातं, कारण ते बहुसंख्य असतात. त्या राष्ट्रामध्ये अनेक गट आहेत, अनेक तट आहेत, ते आपापसात लढत असतात. ते कुठल्या तरी एका छताखाली एकत्र व्हावे म्हणून की काय राष्ट्रगीताची रचना झालेली आहे, कारण त्यासाठी सर्वांना उभं राहणं हे कंपल्सरी आहे, त्याच्यात कुठलाही गट असू नये. आपण राष्ट्रगीतासाठी उभं राहून त्याचा मान ठेवूया.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
धन्यवाद.
तर हे आपलं राष्ट्रगीत होतं आणि आपल्या राष्ट्राबद्दल आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की त्या राष्ट्राची घटना आहे, त्या घटनेला आपण बांधील आहोत, आपल्याला त्यानुसार वाटचाल करावी लागते. मुद्दा एवढाच होतो की 90% जास्त लोकांना हक्कांबद्दलची जाणीव आहे, कर्तव्यांबद्दलची नाही. म्हणजे मला हे मिळालंच पाहिजे, हा घटनेने दिलेला हक्क आहे असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा काही कर्तव्यसुद्धा त्यात अंतर्भूत आहेत याचा विसर पडलेला असतो. मग ती कर्तव्य कचरा न करणे, सिग्नल न तोडण्यापासून ते पुढच्या पिढीला एक वैचारिक वारसा देणं, कुठल्या तरी पद्धतीने विचार करायला प्रवृत्त करण्यापर्यंत सगळ्याच आजूबाजूच्या घटकांचा असं एक कर्तव्यसुद्धा असू शकतं. पण ते आपण कुणी पार पाडताना शक्यतो त्याच्याकडे आपली पाठ फिरवली जाते. डॉक्टर नेमकं तेच काम करत होते, ते त्यांचं कर्तव्य बजावत होते, त्यांचा व्यवसाय व्यवस्थित चालला असता. कारण डॉक्टरांना काय बरे दिवस आहेत ते डॉक्टर अजित इथे आहे, तो चांगलं सांगू शकेल. पण डॉक्टर की करून किंवा अजून कुठल्या बाकीच्या पत्रकारिता करून सुद्धा त्यांना वेगवेगळ्या गोष्टी मिळवता आल्या असत्या. कशाला कोकणातल्या गावात जायचं, कशाला अमरावतीत कुठल्या तरी खेड्यात जायचं, कशाला त्या भक्ताच्या शिव्या ऐकायच्या, कशाला ती टोळकी अंगावर घ्यायची. म्हणजे ही परंपरा आपण म्हणतो फुल्यांपासून आहे, त्याच्याही आधीपासून आहे, पण तीच परंपरा डॉक्टर पुढे घेऊन जात होते. आणि अचानक त्या निशस्त्र माणसाला कोणीतरी गोळ्या घातल्या, त्यांना वाटलं संपलं, माणूस मेला, आपलं काम झालं, आता पुढे जायला आपण मोकळे, मैदान मोकळं. पण आज बघा 11 वर्ष झाली, आपली महत्त्वाची वेळ देऊन आपली इतर कामं सांभाळून कुठल्या तरी एका वैचारिक धाग्याने तुम्ही इथे आलात. संविता क्रिएशन्स ही कमर्शियल सिरियल, नाटक किंवा सिनेमा प्रोड्यूस करायला सुरू झालेली संस्था आहे. त्या संस्थेचा हा पहिलाच थिएटर शो आहे आणि तो या पद्धतीच्या कार्यक्रमाने सुरू करता आला याचा आम्हा सगळ्यांना अभिमान वाटतो. कारण आपण कमर्शियल कामं वेगळी, मग तिथे हे बोलायचं नसतं, अरे बाबा कुठे तू विवेकवाद वगैरे कुठे म्हणतोस, तिकडे ते वेगळे लोक असतात, कॉर्पोरेट असतं आणि तिकडे सगळे असं काही नसतं. मराठीमधले कमर्शियल आता वैद्य सर आलेत, नितीन वैद्य, दीपक आहे, केंकरे सर आहेत, हे सगळ्यांनी तो वैचारिकपणा जपत काम केलेलं आहे आणि म्हणून आपल्या रंगभूमीला आपण किंवा आपल्या मालिका विश्वाला, टेलिव्हिजनला आपण काही प्रमाणात समृद्ध म्हणू शकतो. तर डॉक्टरांना मारल्यानंतर त्यांना वाटलं विचार संपला, पण तो विचार मांडायला आम्ही इथे आलो. मला जेव्हा त्यांचा मर्डर झाला तेव्हा एक एकांकिका सुचली होती, ती मी मांडली पण होती, ती आज अभिवाचन होणार आहे. त्यानंतर 11 वर्षात मला सुचलं होतं की ती जिथे मर्डर झाला त्या पुलावर मर्डरच्या दिवशी त्याच वेळी जाऊन वाचावी, म्हणजे ते एक उत्तर दिल्यासारखं होईल की तुम्ही इथे मर्डर करता पण तो माणूस गेलेला नाही आहे, त्याचे विचार गेलेले नाही आहेत. पण समूह ते पुढे जातच नव्हतं. मुक्ता दाभोळकर यांच्याशी बोलणं झालं पण ते काही होत नव्हतं. तर यावर्षी पुन्हा स्मृतिदिन येणार, पुन्हा आपण काहीच करणार नाही, पुन्हा आपण काहीतरी प्रतिक्रिया किंवा आपला जो काय म्हणणं आहे ते मांडता येणार नाही. तर आम्ही त्याच्यावर काय करता येईल म्हणत होतो. तर आमचीच एक टीममेट आहे प्रतिमा, तिने सल्ला दिला की आपण आपल्याच प्रोडक्शन करून का कार्यक्रम करत नाही, मुंबईतच, पुण्याचं जाऊ दे. तर आम्हाला ते पटलं. मग सगळे अमोल केतन आणि या सगळ्यांनी मिळून दीपकला फोन केला. दीपक असं असं, कारण दीपक जवळचा मित्र आणि चळवळीतला माणूस आहे, त्यामुळे त्याने लगेच उचलून धरलं. त्याने निरंजन टकलेंसारखे ज्येष्ठ पत्रकार आणि आजकाल त्यांचे व्हिडिओ इतके व्हायरल आहेत की स्वतः मी दिवसातला अर्धा तास काढून ते बघतो, तर त्यांनीसुद्धा लगेच होकार दिला. हे सगळं जुळून का आलं? कारण याच्या मागे डॉक्टरांनी केलेली मेहनत आहे. हेच सिद्ध होतं की विचार मरत नाहीत. डॉक्टरांवर झालेल्या गोळीच्या आवाजाने क्षणभरासाठी आपले कान बंद झाले असतील, पण त्यांनी आपल्या डोळ्यात सोडलेली स्वप्न मात्र मेलेली नाहीत. हे पुन्हा एकदा या आजच्या कार्यक्रमाने आपण सिद्ध करतोय. आणि ती स्वप्न असं नाही आहे की फक्त एक विशिष्ट वयोगट बघतो. आत्ता इथे जे स्किट सादर होणार आहे त्यातल्या मुलांचं ॲव्हरेज वय 25 असेल. त्याचा जो लेखक दिग्दर्शक आहे रोहित, तो माझ्यासोबत लेखक म्हणून काम करतो. त्याला कुठेतरी वाटलं होतं या देशात समानता आहे का, आपल्या आजूबाजूला काय जे चाललंय ते विषमतेवर आधारित आहे का, मग स्त्री किंवा पुरुष यांच्यातलं असो, गरीब श्रीमंत यांच्यातलं असो, सावकार शेतकरी यांच्यातलं असो, कुठल्याही स्तरावर माणूस समान आहे का, याचा हा प्रश्नाचा उगम घेत त्याने ते स्किट लिहिलं आणि मग ते युनिव्हर्सिटीमध्ये त्याने सादर केलं. आणि आजच्या रंगभूमीवरचे सगळे प्रतिभावान कलावंत मिळून तुमच्यासमोर ते स्किट सादर करणार आहेत, ज्याने आपण आपल्या कार्यक्रमाच्या पहिल्या ॲक्टची सुरुवात करणार आहोत. सादर होत आहे स्किट समानता WHERE ARE YOU. तर त्यांच्या उत्साहासाठी जोरदार टाळ्या होऊ दे. काढ.
अरे जा रे हट नटखट ना चूर मेरा घूंघट, पलट के दूंगी आज तुझे गाली रे, मुझे समझो ना तुम भोली भाली रे.
सुस्वागतम सुस्वागतम. ए लेडीज फर्स्ट.
रंगदेवता आणि नाट्यरसिकांका विनम्र अभिवादन करान. ए रंगदेवतेचं नाव कसे बरे घेतेस? आडनाव काय तुझे?
तहे दिल से आपके सामने पेश है खिदमत है ए, तुझं काय रे आमच्या हिंदूंच्या स्किट मध्ये?
संहिता क्रिएशन सादर करीत आहे. ए भिकाऱ्या, सविनय कोण बोलणार? तुझा बाप.
बाप सोडा, आधी मायबाप प्रेक्षकांचे विनम्र अभिवादन करा.
ए बाप माय.
हा हा, बाप माय प्रेक्षकांचे विनम्र अभिवादन करा.
आता कन्फर्म सदरा करतोय.
ए!
काळे सदरा नसतं ते, बुरखा असतं.
तुला कळत नाही का? तुला
सादर करीत आहोत Marathi skit Samanta where are you?
Quack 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 quack, Donald आला USA India, झोपडपट्टी देख के मूड खराब होएगा.
सांग माझ्या PM ला.
I love India.
ए, कोण आहे रे तू?
अय्यो, मायसेल्फ डोनाल्ड.
अरे मग टीव्ही मध्ये जाऊन क्वॅक क्वॅक कर ना.
ए नारकुटी अँड रँड पो.
ए, मराठीच बोल.
हा, सरपंच आहे मी अमेरिकेचा.
बाबा, हा कुठला डोनाल्ड ट्रम्प?
या भारतात काही होऊ शकतं ना, याचा सिम्बॉलिझम आहे.
ए, हम जिधर हगने को आते हैं उधर हमको भगने को आने का नहीं.
ए, तुला माहितीये का माझा मित्र कोण आहे ते?
कोण आहे?
मित्र, मित्र.
मित्र हा तर फक्त डेमोच છે, पण जेव्हा माझा मित्र डोलांड
फंबल पडलाय, फंबल पडलाय.
थोबडा फोडेन. माझा मित्र डोलांड जेव्हा या देशात येईल तेव्हा त्याला फक्त वैभव दिसलं पाहिजे. कुदवेन. या अशा गरिबांच्या फालतुगिरीमुळे जर आमच्या मैत्रीत तडा गेला तर
आयडिया सांगते सर, आपण भिंत टाकून झोपडपट्टी लपूया ना.
हा.
अहो पण साहेब, तुम्ही भिंत टाकून गरिबी लपवाल, गरीब कसं लपवणार आहे?
मग एक काम करा, या गरिबांच्या हातात भगवा द्या आणि त्यांना अयोध्येला पाठवा. कारण एक वेळ या गरिबांच्या हातात भगवा राशन कार्ड नसलं तरी चालेल, पण भगवा ध्वज असलाच पाहिजे. बांधा तुम्ही भिंता. अरे हे अजून भिंतच बांधतायत. माझ्या मित्रासाठी महाल बांधायचा होता ना. अरे सुदामा आलास, ये ये ये.
भगवंता, मी गरीब ब्राह्मण, तू श्रीमंत राजा. या सगळ्याची परतफेड करण्यासाठी माझ्याकडे काहीच नाहीये.
लबाडा, काहीच नाहीये.
हे घ्या, तुमच्या आवडीचे पोहे आणलेत. ज्या भगवंतानी गरीब आणि श्रीमंतीमधला सगळा भेद तोडला त्याच्यासमोर सुद्धा आपण नतमस्तक आहोत.
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
चाकर शिवबाच होणार.
आज आपल्या राजांचा राजाभिषेक.
चला मग बसू.
बसू का बसू, डीजे लावू.
एक टिंब. राज्याभिषेक तिथीनुसार की तारखेनुसार?
हे वेडी, बॅट का ग्रिप निकाल के बॅट सीधा असं जयंतीला म्हणतात.
आणि तिथीनुसार असू दे किंवा तारखेनुसार, आपण सगळे मराठे एकत्र येऊन मस्जिदीसमोर नाचायचं.
आणि ती लोक अजान वाजवतील, आपण भजन वाजवू. भावांतरीचे हलवे ताजदारे हरम, स्वतःच्याच सुगंधाची निगाहे करम. हो हो हो, स्वतःच्याच सुगंधाची निगाहे करम.
भाईजान, वो देखो उनका पालकी जा रहा है.
अरे तो अपना भी कुछ निकालो ना.
अरे आपल्यात कुठे असते पालखी, आपण काय नाचवायचं?
बाय का
तोबा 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 तोबा.
हे असं नसतं ते. हे बघ, तोबा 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 तोबा. या बायका पोरांना आतमध्ये ठेवा आणि चला रे नडू त्यांना.
अरे काढा औरंगजेबाचे पोस्टर.
नारे तकबीर, अल्लाहू अकबर.
आम्ही महाराजांचे सात मावळे.
मी विसाजी.
म्या दीपोजी.
मी विठ्ठल.
म्या कृष्णाजी. मी विठोजी.
आणि म्या प्रतापराव. अरे सातवा मावळा कुठं आहे?
अरे चल की मर्दा.
सलाम वालेकुम. म्या सिद्धी हिलाल. आमच्या राजांच्या लष्करात त्यांच्या अंगरक्षकासकट माझ्यासारखे बरेच मुसलमान मावळे होते. आम्ही हिंदू मुस्लिम ज्या राजाच्या राज्याभिषेकासाठी एकत्र लढलो, धारातीर्थी पडलो, त्याच राजाच्या राज्याभिषेकाच्या दिवशी त्यांनी तुला हकलून लावलं ग. हा Samanta, where are you?
आपली औलाद.
हा, ही आमची, ही तुमची, ही आमची, ही तुमची. आता बरोबर बोललोय मी.
होच बोललो, तोंड तुकला.
नमस्कार, मी अंता मुलगा तन्या.
आणि मी सरस्वती.
चला आता ना एकांतात मारू द्या.
येतो गप्पा ओते बाप्पा. याचा आधी माझी पुलनं एक गर्लफ्रेंड होती.
हो, माझे तर 50च बॉयफ्रेंड होते.
शी. हा, अब अब मी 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 कधी कधी सिगरेट पितो.
मी पण लाईन मारते.
इथं.
अरे वेडास का, मी लाईन्स मारते.
बाबा केत गेलेली आहे.
बाला त्याला वीज वर्त झाली.
बाबा ती मुलगी गेलेली केत आहे.
ए मला काय बोलतो? ऐका, स्वतःच घर माझं पण नाहीये, पण तुझं हवं 50,000 पगार मला पण नाहीये, पण तुला हवा.
नाहीये नाहीये बाबा
लगीन. काका, हा तुमचा मुलगा धन्या स्वतःच्या पायावर खंबीर उभा नाहीये, त्यामुळे असा मुलगा मला पसंत नाही.
दादा दादू, तुमची ही मुलगी सरस्वती. नाव घेतला, नाव घेतला सरस्वती. ती मुलगी गेलेली केत आहे, मला ती मुलगी नको.
ए, मी तुझ्यावर फेक रेपची केस करेन. हा
ए, मी तुझ्यावर खलात करून टाके ना.
साला, हे पुरुष जात बनवलीस का देवाने?
साला, या बायकांना बनवलं का साला देवाने?
महादेव, मी या सृष्टीची उत्पत्ती केली, पण ती बहरतच नाहीये. काहीतरी निदान द्या महादेव.
याचं उत्तर आम्ही दोघं मिळून देऊ. पार्वती, मी अर्धनारी नटेश्वर.
या सृष्टीला जर बहरत ठेवायचं असेल
तर नर आणि नारी दोन्ही तितकेच महत्वाचे,
कारण शिवाशिवाय शक्ती
आणि शक्तीशिवाय शिव
अपूर्ण.
अपूर्णच.
देवाने समानतेसाठी स्त्री पुरुषाची निर्मिती केली, पण आपण पहिला भेद त्यांच्यातच केला. अच्छा, तेव्हापासून तू हरवली आहेस ना? हा समानता, where are you?
कौन कहते हैं भगवान आते नहीं, लोग मीरा के जैसे बुलाते नहीं.
मी तुझं नाव घेतलं म्हणून माझी जीभ कापली, माझं कंबरडं मोडलं. मी तुला ओरडून ओरडून मदतीसाठी बोलवलं. मी तुला राखी बांधली असती तर आला असतास का रे? द्रौपदीच्या वेळी आला होतास तसा. अरे विसरलास, मी हातरस हत्याकांडवाली.
कौन कहते हैं भगवान नाचते नहीं, गोपियों की तैसे नचाते नहीं.
अरे कसला भारी नाचत होतो मी. आंबेडकरांची जयंती होती ना, पण त्या वरातीत नाचणाऱ्यांपेक्षा जरा जास्तच भारी नाचलो वाटतं, म्हणूनच त्यांनी मला मारून टाकलं ना. मी अक्षय भालेराव मागेच नाही का मेलो होतो? आम्ही त्या देवालाच विचारतो, देवा तू शिकवलंस का असं?
प्रभू रामा, किती उशीर केलास. ठीक आहे, बोरं खा.
एक अच्छूत असून सुद्धा स्वतःची उष्टी बोरं मला भरवतेस. तू स्वतःच्या हाताने भरवणार असशील तरच मी खाईन.
कौन
कहते हैं शबरी खिलाती नहीं, राजा राम के जैसे तुम खाते नहीं. रावणाच्या वधापेक्षा शबरीची कथा आम्हाला सांगितली असतीस तर आज तू आमच्यातच असती सगळं. हा समानता, where are you?
आम्ही इतकी वर्ष लढा देतोय.
ए अगं आपल्यापर्यंत पोचायला अजून यांना भरपूर वेळ आहे. हा समानता, वर एक साथ, एक साथ नमस्ते.
तर मुलांनो, तुमची जात कोणती?
हा?
धर्म, रंग, राष्ट्र. अरे तुम्हाला भेद माहित नाही का?
नाही.
मग समानता तरी माहिती आहे का?
म्हणजे?
घ्या, ही अशी मुलं ना मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा पाहतो. तुम्ही सगळे ना एका माळेचे मणी आहात, एका रंगाचे, एका आकाराचे, समान सारखे मणी. अरे वा, अरे सापडली की समानता. नाही, खरं तर ना या मुलांना समानता हरवण्याचं दुःखच नाही, कारण जिथे भेद नसतो तिथे समानता हरवण्याचा खेदच नसतो. अरे ज्याने ही सृष्टी निर्माण केली त्याने कधी भेद केला नाही, तर तुम्ही आम्ही कोण? तुम्हाला सांगू खरं ना, समानता हरवलीच नाही, आपण वाट चुकलोय. हा, पण अजूनही कधी कधी आरतीत तल्लीन होणाऱ्या मुसलमानात किंवा शिरकुर्मा खाणाऱ्या हिंदूत जात, धर्म, ऐपत, लिंग न पाहता मन पाहून प्रेमात पडणाऱ्या जोडप्यात समानता मोकळा श्वास घेते. भेटायचं तुम्हाला? चला मग या चंद्रतारे नाही, या भेदाचे बंधन तोडूया. ती आपल्या सगळ्यांची वाट बघते.
समतेच्या वाटेन तू खणकावीत पैंजण याव, समतेच्या वाटेन तू खणकावीत पैंजण याव, तू याव तू याव बंधन तोडीत याव, तू याव तू याव बंधन तोडीत याव. भिंती जाती पातीच्या जात माणस कोंडली, ऐसे जबरी विष पिढी पिढी हो पोळली. हाडा मासाची ही कशी माणस ना दिसली, भिंती या जाती पातीच्या, भिंती या जाती पातीच्या, तू तोडत फोडत याव, तू याव, तू याव, बंधन तोडीत याव, तू याव, तू याव, बंधन तोडीत याव. अन्यायाविरुद्ध जित मुठी होवळल्या, इवल्या शाया चिमण्या जिथ घाईशी हो भिडल्या, त्या युद्धभूमीतून, त्या युद्धभूमीतून रक्तचंदन लेऊन याव, तू याव, तू याव, बंधन तोडीत याव, तू याव, तू याव, बंधन तोडीत याव. तू याव, बंधन तोडीत याव.
यातल्या कलावंतांची ओळख करून घेऊया. निकिता झेपले, मधुरा राऊत, आकांक्षा अशोक, ऋषिकेश धामापूरकर, रंजन प्रजापती, शुभम जो वादक म्हणून होता आणि ही ज्याच्या डोक्यातून कल्पना आली आणि ज्याने बसवलं सुद्धा आहे तो रोहित कोतेकर. मी फक्त एक या पिढीचा प्रतिनिधी म्हणून एकच प्रश्न की सगळ्यांना पोचता येत नाही त्या जनरेशनपर्यंत, काही ज्येष्ठ नागरिक आले, त्यांची मुलं पण असतील घरात तुमच्या वयाची, तर तुम्ही काय विचार करत असता हे सगळं करत असताना? तुम्हाला काय वेगळे विषय नव्हते का?
<laughs>
अफेअरच्या काळात तुम्ही ऑफेअर जाऊन हे काय केलं, असं काय केलं?
नाही, मुळात हा कॉन्सेप्टच असा आहे समानता, की आपण प्रत्येक मुलं असू देत किंवा कोणी, की प्रत्येक नागरिक वयाच्या कुठल्या तरी टप्प्यात कुठलीही तरी समानता आपल्या त्याचा विषय आपल्याकडे येतो. म्हणजे का कोण गरीब आहे, कोण श्रीमंत आहे, कोणाचा रंगच काळा आहे किंवा कोण अगदीच दलितच आहे. तर हे प्रत्येक वेळेला पावला पावलाला जाणवत होतं. तर त्यावेळेलाच आम्ही सगळेच मित्र बसलेलो त्या आणि यूथ फेस्टिवल सुरू होते, तर म्हटलं की आपण काय विषय घ्यायचा, तर आपण या वेळेला समानतेवरती करू. तर हे सगळं सुरू झालं आणि आम्ही जेव्हा ऑफिसमध्ये पण असतो तेव्हा सरांसोबत आम्ही आपलं शेवटचं जे गाणं होतं समतेच्या वाटेनं, तर ते आम्ही बऱ्याचदा गात होतो आणि त्यामुळे मनापासून खूप वर्ष झाली काहीतरी या विषयावरती करायचंच होतं आणि नेमकं याचा दुसराच प्रयोग आहे हा, एक यूथ फेस्टिवलला झालेला आणि सेकंड प्रयोग हा, तर आणि या मंचावरती होते त्यामुळे खूप भारी वाटतं. Thank you.
धन्यवाद. असेच प्रयोग करत राहूया.
Thank you.